Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
BULDHANA नगरपालिका सलग चौथ्या वर्षी अमरावती विभागातून प्रथम. माझी वसुंधरा अभियान 4.0 वर पालिकेचे वर्चस्व. बुलढाणा नगरपालिकेच्या माध्यमातून शहरात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड व संवर्धन करण्यात आले आहे. नगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मिळून केलेल्या या कामामुळे बुलढाणा पालिकेने शासनाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या माझी वसुंधरा 4.0 अभियानात अमरावती विभागातून सलग चौथ्यांदा प्रथम क्रमांक पटकवण्याचा विक्रम रचला आहे. राज्य शासनाच्या वतीने माझी वसुंधरा अभियान हा महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी सुरू केलेला आहे. या अभियानात बुलढाणा नगरपालिका पहिल्या टप्प्यापासून सहभागी असून सलग चौथ्या वर्षी देखील बुलढाणा पालिकेला प्रथम क्रमांक प्रदान करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत वर्षभर केलेल्या कामांची माहिती ही माझी वसुंधरा या पोर्टलवर छायाचित्रणासह अपलोड करणे आवश्यक असते. त्यानंतर वर्षभरातील कामांचा आढावा घेऊन त्याचा अहवाल तयार केला जातो. हा अहवाल ऑनलाईन पद्धतीने पोर्टलवर उपलब्ध केला जातो. त्यानंतर या कामाचे मूल्यमापन केले जाते. सदर काम हे त्रयस्थ संस्थेच्या वतीने केले जाते. शासनाच्या या माझी वसुंधरा अभियानात प्रथम क्रमांक पटकवणाऱ्या नगरपालिकेला शासनाच्या वतीने पर्यावरण संवर्धनासाठी 75 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. सदर निधी हा पर्यावरणाशी संबंधित कामावरच खर्च करावा लागणार असल्याचे शहराचे सौंदर्यकरण आणखी खुलणार आहे. माझी वसुंधरा 4 अंतर्गत मिळालेली रक्कम हरितपट्टे विकास आणि पर्यावरण पूरक कामासाठी शासन निर्णयानुसार खर्च करावी लागणार आहे. पुरस्काराच्या रकमेतून हरितपट्टे विकसित करून बुलढाणा शहराचे थंड हवेचे ठिकाण म्हणून असलेली ओळख पुन्हा निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सदर पुरस्कारासाठी नगर परिषदेचे खूप खूप अभिनंदन. मुख्यमंत्री सक्षम शहर योजना आणि आता माझी वसुंधरा अभियान 4.0 अंतर्गत परत एकदा अमरावती विभागातून बुलढाणा नगर परिषदेचा प्रथम क्रमांक आलाय. हा पुरस्कार आमदार संजय गायकवाड व जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलेल्या वेळोवेळी मार्गदर्शन तसेच नगरपालिका अधिकारी कर्मचारी यांच्या प्रयत्नाने शक्य झाले आहे.